झोपडपट्ट्यामध्ये घुसून दहशत माजविणाऱ्या सुरज जाधव यांच्यासह यांच्या टोळीवर झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यानुसार तसेच अट्रोसिटी कायद्यानुसार कारवाई करण्याबाबत अर्जदार रामवाडी परिसरातील समस्त नागरिक महोदय मी कारणे विनंतीपूर्वक समस्त रामवाडी येथे रहिवाशांकडून निवेदन करण्यात येते की झोपडपट्ट्यामध्ये वरील गुंड कायम दमदाटी करत असतात झोपडपट्टी भागांमध्ये अनेक प्रकारचे अधयव व्यवसाय निर्माण करून तरुण युवकांमध्ये दहशत पसरविण्याचे काम करत असतात अशाच प्रकारे रामवाडी या ठिकाणी एक बिंगो नावाचा अधैव जुगार व्यवसाय आहे त्या विरोधात स्थानिक नागरिकांनी तक्रार केली असता त्यांच्या मनात राग धरून समस्त झोपडपट्टी भागात चाळीस ते पन्नास गुंडासह हो तलवारी काठे घेऊन झोपडपट्टीत घुसून दिसेल त्याला मारहाण केली त्यामुळे तसेच दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे वाजण्याच्या सुमारास सदरचे प्रकार घडले त्याबाबत आपण स्थानिक सी सी टी व्ही फुटेज पाहू शकता त्यामध्ये आपण सदरचे गुंड स्पष्टपणे दिसतील सदर प्रकारामुळे समस्त रामवाडीकर भयभीत झाले असून येथील लोकांचे जगणे मुश्किल झाले आहे मी साहेब सदर गुन्हेगारावर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये अनेक प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत तो कायम गरीब दलित मागासवर्गीय युवकांना टार्गेट करत असतो आणि त्यांना मारहाण करीत असतो त्यामुळेच आज समस्त रामवाडीकर आपणास कळ कळीची विनंती करत आहेत की संबंधित गुंडावर जास्तीत जास्त कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी की जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचे कृत्य होणार नाही दवाखान्यातून येत असताना शंभर एक मुलं सुरेश जाधवचे ते कुडाले होते बिंगो का बिंगो काय खेळत होते तिथं त्यांचं पेट्रोल पंपापाशी त्यांचं त्यांचा बिंगोचा धंदा आहे दोन नंबरचा आणि बंद करायला इथल्या मुलांनी तर त्या मुलांना त्यांनी हानमार केली आणि आमच्या महिलांवर सुद्धा दगड फेक केली महिला गेल्या त्या गाड्या के केल्या या बिंगोचा त्रास आम्हाला आहे दोन नंबरचे धंदे होतात तरी पोलीस लोक तिथं लक्ष देत नाही येत नाही तर अजिबात तिथं लक्ष कुणी देतच नाही आमच्या रामवाडीला कुणी नाही पाच वर्ष झाले रामवाडीला आमच्या दर चालू आहे रामवाडी मध्ये पाच वर्ष कुणी आमच्या इथं उमेदवार आम्ही येणार त्यांना काल साडे दहा वाजेच्या सुमारास जाधव याने रामवाडी मध्ये बातंग वस्तीवर हल्ला केलेला आहे त्या संदर्भात रामवाडी परिसरामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी पाहणी केली आणि तिथल्या नागरिकांना या ठिकाणी आम्ही विचारलं की हा प्रकार कशामुळे हो आणि का झालाय तर तिथल्या नागरिकांनी सांगितलंय की जाधवचे हो या नगर शहरामध्ये अवैध धंदे आहेत रामवाडी परिसरामध्ये बिंगोचा धंदा तो चालवतोय आणि आमच्या गरीब कुटुंबातील मुलं महिला त्या ठिकाणी काचा पत्रे गोळा करतात आणि त्या ठिकाणी बिंगो खेळायला जातात आणि म्हणून सुज्ञ नागरिकांनी त्या ठिकाणी रामवाडीतल्या नागरिकांनी सुरेश याला सांगितलं की आमच्या वस्तीतल्या गोरगरीब माणसाला या ठिकाणी बिंगो खेळू देऊ नको त्याचा त्याला राग आला आणि त्याने शंभर माणसं शंभर तरुण व्यसनाच्या दारू पाजून त्या रामोडी मध्ये ते मुलं घुसवले आणि दिसान त्याच्या अंगावर तलवार टाकली दिसान त्याची गाडी फोडण्याचा कार्यक्रम केला दिसान आमच्या माता भगिनीला शिवाय देण्याचा काम दमदटी देण्याचं काम रात्री साडे दहा वाजता त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून मला सुरज आजोला सांगायचंय केवळ मांगाची जात आहे सातशे किलोच जनावर पाच मिनिटात सोडणारी आमची अवलाद आहे कायद्याचा आम्ही आदर करतोय परंतु जर परत एक पुन्हा एकदा सांगतो आमचे हात जरी कायद्याने बांधले जर असतील तर जर आमचा कायद्याने हात या ठिकाणी आम्हाला सोडावा लागणार आहे आणि जर सोडला तर त्याचे वाईट परिणाम होतील आणि पुन्हा एकदा सांगतो पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही भेटलेला जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलंय की त्याच्यावर अट्रेस गुन्हा दाखल करो त्याच्यावर एमपीडी अंतर्गत अंतर्गत कारवाई करो अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी ज्योलीस सा, पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे त्याचबरोबर डीवायसी साहेब भारती साहेब यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलंय की गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाही तुमची जी मागणी आहे सुरेश जाधव दाखल कुठल्याही प्रकार मी करणार आहे आणि डीवायस पी साहेब आता थोड्याच वेळामध्ये तो फा पोलीस मध्ये जाऊन त्याच्यावर कारवाई करणार आहेत आणि त्याला अटक करणार आहेत अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला या रामोडीतल्या तमाम जमलेल्या मतन समाजाला या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं दिलेलं आहे मला कळत नाही काय प्रकार चाललेला आहे अरे दिवसा ढवळा जर तुम्ही तलवारी घेऊन जर आमच्या मातांग वस्तीमध्ये आमच्या दलित वस्तीमध्ये जे जर असाल तर आम्हाला सुद्धा जर कायद्याने जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर आम्हाला सुद्धा सुरेश यादव तुझ्या घरावर सांगतो आणि थांबतो जय समस्त मातंग समाज आणि विशेषतः रामोड इथले झोपडपट्टी मधील रहिवासी द्वारे सन्मानिय उपाध्यक्ष साहेबांना एक निवेदन दिलं निवेदन यासाठी दिलं की झोपडपट्टीमध्ये गुंडा राज प्रकार चालू झाला आपण बिहारला जायची गरज नाही आता आता सरच हे प्रकरण तुम्हाला बघायला मिळेल टार्गेट धरायचे काहीतरी मुलं टार्गेट करायचे युवकांना आताशी धरायचं दारू पाजायची झोपडपट्ट्यामध्ये घुसवायचं अरे हे लोक गरीब आहेत हे अत्यंत भयभीत झालेले लोक आहेत कागद पत्र विचून संध्याकाळी चुकाचे दोन घास खाण्याचा यांचा मानस असतो आणि ते दुखाचे सुखाचे दोन घास खाताना कुणीतरी विष काढण्याचं काम याच ठिकाणी केलं जात पण झोपडपट्टी जरी संयमी असली तरी असा विचार करू नका की ती जास्तच संयम घे वेळ आली ना तर आमचे साहेब समाजाचे नेते आहेत त्यांनी जो इशारा दिलाय त्याच इशारालाच आज समस्त रामवाडीकर जाहीर पाठिंबा देत आहे तुम्ही आज पन्नास लोक साठ लोक आमच्या झोपडपट्टीत घुसता होय कारवाईचा आम्ही निवेदन दिलेलं आहे कारवाई होईल अशी अपेक्षा करतो जर कारवाई झाली नाही तर उमाप साहेबांच्या उमाप नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन याच ठिकाणी आम्ही उभारू आणि तुर्तस तूर्तस निवेदन देऊन हा विषय कायद्याच्या चाकोरीमध्ये सोडून देऊ आणि सर्व मित्र सहकारी आले त्याबद्दल मी उमामसाहेबच्या वतीने धोपडपट्टीच्या वतीने आभार मानतो